वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठं आपण जेवणात नेहमीच बनवत असतो, पण आज आपण अत्यंत वेगळा असा थालीपीठ डोसा बनवतोय जो खायला अतिशय खमंग व रुचकर लागतो. तर लगेच आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. थालीपीठ डोसा करण्यासाठी इथे मी पाववाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पाववाटी गव्हाचं पीठ, पाववाटी बेसन आणि पाववाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर 1.5 चमचा धणेजिरे पूड, 1.5 चमचा लाल तिखट, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचाला थोडासा कमी मी हिंग घातलाय. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कधीही डोसा खाण्याची इच्छा झाली तर हा डोसा तुम्ही अगदी झटपट बनवून खाऊ शकता. करायला फारसा वेळ लागत नाही आणि सगळं साहित्य आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतं. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि थोडंसं पातळच पीठ भिजवायचं आहे. तर पीठ मी आता अशा पद्धतीने भिजवून घेतलंय. शेवटी मीठ घालूया. तर इतकं पातळ ठेवलं आहे, असं पीठ ठेवलं म्हणजे डोस्याला जाळी छान पडते आणि मस्त असा कुरकुरीत पण तयार होतो. तर आता लगेच आपल्याला डोसे बनवायचे आहेत आणि तवा पण यासाठी एकदम छान कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यावर तेल घालायचं, सगळीकडे ते पसरून घ्यायचं आणि मग पीठ घालायचं आहे. तर इथे मी फुलपात्रामध्ये पीठ घेतलंय, म्हणजे घालायला आपल्याला सोपं जातं. तर कडेने आधी सुरुवात करायची आणि नंतर मध्यभागी पीठ घालायचं आहे, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो. आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर यावर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, असाच हा भाजून घ्यायचा आहे. जसं जसं आपण भाजत जाऊ तशी ह्याला जाळी पडायला सुरुवात होते. तर आता तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी पडली आहे. कडेने तेल सोडायचं आहे आणि याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि मग अलगद पलटून घ्यायचं आहे. तर खूप सुरेख असा रंग आलाय. दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झाला की परत पलटून घेऊया. तर अगदी छान असा भाजल्या गेलाय आणि खूप सुरेख रंग आलाय. आता काढून घेऊया. तर एकदम मस्त कुरकुरीत झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता अशाच पद्धतीने बाकीचे पण बनवून घ्यायचेत. तर जरूर अशा पद्धतीने हा डोसा बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली तर हा व्हिडिओ इतरांसोबत शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.